शुक्रवारची दुपार होती. साधारण दीड वाजेच्या सुमारास कोथरूडातील सुतारदरा परिसर गोळीबाराच्या आवाजाने हादरला. हा गोळीबार करण्यात आला होता कुख्यात गँगस्टर शरद मोहोळवर. दुचाकीवरून आलेल्या तीन जणांनी लग्नाच्या दिवशी शरद मोहोळला संपवलं. मात्र शरद मोहोळ ह्याच्यावर झालेल्या हल्ल्यात आता दोघांची नावं समोर येत आहेत. ते जाणून घेऊया. पुढे पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कोणी केला हल्ला? शरद मोहोळ ह्याच्यावर केलेल्या हल्ल्यात दोघांची नावं समोर येत आहेत. शरद मोहोळ ह्याच्यासोबत असलेला साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर याने आणि त्याच्या इतर साथीदार यांनी हा गोळीबार केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यांचा रोल नेमका काय आहे याबाबत अजून काहीही स्पष्ट होऊ शकलेले नाही. पण शरद मोहोळची हत्या त्याच्या गुन्हेगारी वैमनस्यातून झाली असावी असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. पोलिसांना घटनास्थळावरून गोळ्यांचे चार राऊंड सापडले आहेत. जिथे शरद मोहोळची हत्या करण्यात आली तिकडे सीसीटीव्ही देखील आहेत. हे मारेकरी गल्लीमध्ये दबा धरून बसले होते. त्यांनी आसपास दिसलेले सीसीटीव्ही बघितला नाही का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तसंच त्यांनी सीसीटीव्ही बघितला असेल तर शरद मोहोळला मारल्याचा मेसेज त्यांना द्यायचा होता का? गुन्हेगारी वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी सीसीटीव्ही समोरच शब शरद मोहोळची हत्या करण्यात आली का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. शरद मोहोळच्या मृत्यूची माहिती मिळताच ससून रुग्णालयाबाहेर चारशे ते पाचशे जणांचा जमाव गोळा झाला.